राज ठाकरे सुपारीबाज हे वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार अमोल_मिटकरी यांना चांगलेच भोवल्याचे दिसून येत आहे. आमदार मिटकरी अकोला रेस्ट हाऊस येथे जात असताना मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या वाहनांचा पाठलाग करून त्यांच्या वाहनांची चांगलीच तोडफोड केली. वेळीच आमदार मिटकरी यांच्या सुरक्षा गार्डला माहिती मिळताच त्यांनी तात्काळ मिटकरी यांना रेस्ट हाऊसच्या रूममध्ये बंदोबस्तात नेण्यात आल्याने ते थोडक्यात बचावले.
अकोला शहरात अजित पवार राष्ट्रवादीचे आमदार अमोल_मिटकरी यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात येणारी खळबळजनक घटना घडली. आमदार मिटकरी यांना त्यांच्या सुरक्षा गार्डने तत्काळ रेस्ट हाऊसच्या खोलीत बंदोबस्तात नेण्यात आल्याने ते थोडक्यात बचावले.
सुपारी बहादूर तू आहे, ये बाहेर सिंदराम. गोष्टी करता अवकाश असताना बोलतो बरं.
मनसे कार्यकर्त्यांनी अकोल्यातील शासकीय अतिथीगृहात त्यांच्या गाडीची तोडफोड केली. सोमवारी मनसे संस्थापक राज ठाकरे त्यांच्या वक्तव्यानंतर अमोल_मिटकरी यांनी त्यांना प्रत्युत्तर दिले होते.
पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाह-, वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का?
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे.
राज ठाकरे हे सुपारीबाज आहेत या मुद्द्यावरून मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते.
मागे मागे.
कुठे? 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 कुठे झालं काय? माफी माग, माफी पाहिजे. नाही नाही, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी
माफी पाहिजे, माफी, माफी मागायला पाहिजे, माफी, माफी मागायला पाहिजे.
माफी.
बाहेर चला,
बाहेर
बोलायची हिंमत पाहिजे मला.
मनसेची गाठ घ्यायची नाही, लक्षात ठेव जा.
खबर राजसाहेबाबद्दल स्टेटमेंट काढला तर तुला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू. वार्डा
अरे बाहेर ये ना, लपून कायला बसला?
सुपारी बहादूर तू आहे, ये बाहेर सिंदराम. गोष्टी करता अवकाश नसताना बोलता बरं.
बाहेर दरवाजा नको लावू. सुपारी बाज तुला. सुपारी बाज दाखवतो.
अशात अकोला येथील शासकीय विश्रामगृहात maharashtra नवनिर्माण सेवेच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली असताना यावेळी मिटकरी आपल्या गावातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सर्किट हाऊसच्या दुसऱ्या खोलीत पोहोचले. मनसे कार्यकर्त्यांनी मिटकरी यांना येण्यास सांगताच ते गाडीच्या मागे धावले. मात्र मिटकरी यांच्या रक्षकांनी त्यांना तत्काळ सर्किट हाऊसच्या खोलीत नेण्यात आल्याने ते थोडक्यात बचावले. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी मिटकरी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. राज ठाकरे यांच्या विरोधात वक्तव्य केल्याच्या मुद्द्यावरून मिटकरी आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये कोणतीही चर्चा न झाल्याने आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी बाहेर उभ्या आमदार मिटकरी यांच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि दगडफेक करून त्यांच्या गाडीचे नुकसान केले. पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचल्याने तेथून मनसेचे कार्यकर्त्यांनी तत्काळ पळ काढला. यावर माझ्या नेत्यावर खरपूस समाचार घेतला होता, त्यामुळे मीही त्यांना तेच उत्तर दिले. त्यात माझा काय दोष आणि जो आमच्या महायुतीचा मित्र आहे आणि अशी गुंडागर्दी करतो त्याला मी काय म्हणू? मी त्याच्या विरोधात सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात आता तक्रार करणार आहे. माझ्यावर प्राणघात हल्ला केला आहे, माझ्यासमोर ये आणि मग बघा, असे आवाहनही आमदार अमोल मिटकरी यांनी दिले.